Jarange Patil यांची प्रकृती खालावली होती, आज ते रुग्णालयामध्ये आहेत, आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. पाटील साहेब, तुमची काल अचानक प्रकृती खालावली होती, आता प्रकृती कशी आहे?
नाही, प्रत चांगली आहे. हाताची, पायाची, आगाची, अंगाची पुरी आग व्हायला लागली होती भयानक. कसं झालं या काय नाही कळालं, पण खूपच त्रास झाला. मग अचानक त्यांनी खूप तपासण्या केल्या. एक घंटा सव्वा घंटा तपासण्या सगळे डॉक्टर करत होते. 10-15 डॉक्टर ते सलग काम करत होते. आता व्यवस्थित झाले. रात्रीच मराठा समाजाचे लोक इकडे आले. माझे हात जोडून विनंती आहे मराठा बांधवांना की बाबा इकडे येऊ नका, तब्येत चांगली आहे आता, काय रात्री कामं सोडून येऊ नका. आपल्याला खूप लढायचंय पण आणि पळायचं नाही. मी येतोय ना आता, आज रविवारी, मंगळवारी दुपारी 12 वाजता मी आंतरवालीत येतोय. इकडं संभाजीनगरकडे येऊ नका, तब्येत माझी चांगली आहे आता.
तुम्ही मराठा आरक्षणासंदर्भातले 5 ते 6 प्रमुख मुद्दे सरकारला आता सांगितले आहे, ते 6 मुद्दे कुठले आहेत?
नाही, सरकार हे बघा, आम्ही मराठवाड्यातला मराठा समाज, मराठ्यांकडे हैदराबादचं गॅजेट हे आणि त्या सरकारी नोंदी आहेत. तुम्ही गॅजेट कसं काय घेऊ शकत नाही? म्हणजे ज्याच्या नोंदी नाही, सरकारी नोंदी नाही, त्यांना आरक्षण तुम्ही दिलं आणि आम्हाला देत नाहीत. कोणतं सरकार चालवतात? मागच्या सरकारने केलं त्याच्याच पावलावर पाऊल तुम्ही ठेवायला लागलात. ते वागले तसलंच तुम्ही वागायला लागलात. आम्हाला असं ठासून सांगणारा कोणीच नाही की हे यांनी आम्हाला आयुष्याचं आरक्षण दिलंय. मराठी आयुष्यभर डोक्यावर घेऊन नाचतील ना. तुम्ही असं काही करतच नाहीत. नुसतं ते काही दिलं नाही म्हणून तुम्ही द्यानात का? मग सगळ्या दुनियात माहिती आहे त्यांनी काही दिलं नाही म्हणून तुम्ही द्यानात का? काहीतरी वाट बदलली पाहिजे. आमच्या नोंदी आहेत, नोंदी सापडल्यात ते नोंदीचे प्रमाणपत्र वाटेनात. मग प्रमाणपत्र ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या खाली सदर म्हणून नाव आहे, सदरवाल्याचे द्यायनात. नुसती अडवणूकच. व्हॅलिडिटी द्यायनात, व्हॅलिडिटी सगळ्या राज्यात लटकून ठेवल्या. काय सरकार काम करतात रे तुम्ही सरकार म्हणून? हा, कॅबिनेट लावली होती 2 दिवसात रद्द केली. काय दबाव आहे तुमच्यावर? हा, शेवटी आता मराठा रस्त्यावर उतरावंच लागणार आहे. मग तुम्ही का वागणूक द्यात असे मराठ्यांना? मराठ्यांच्या नोंदी सापडल्या की दनादन द्यायचे, व्हॅलिडिटी करायच्या. पोराच्या नोकरीला अडचण यायला लागली. पोराचे MPSCचे आता ऍडमिशन आहेत, नीटचे ऍडमिशन आहेत, पोरांनी कसे ऍडमिशन घ्यायचे रे? सरकार म्हणून काय बोलायचं आम्ही तुम्हाला? काय करायचं? तुम्ही ते करत नाहीत. हा, दुसरी गोष्ट, 180 जाती घातल्या 67ला, त्यात कुणबी नाही का? 83 क्रमांकाला आहे ना. मग तिथं मधी शब्द आहे तत्सम कुणबी तत्सम मराठा, मराठा तत्सम कुणबी. तत्समचा अर्थ होतो तसा, तोच नाही. समजा मी आहे, तुम्ही माझ्यासारखे दिसताय, पण तसा म्हणलं का, तोच म्हणलं का मग मीच झालो. ते म्हणणार नाहीत मी दिसतोय असा तोच, असा नाही. तसा म्हणजे माझ्यासारखा तुम्ही दिसताय, तसं म्हणजे तसा दिसतोय. मग काय अडचण आहे? कुणबी शेतकरी करतोय शेती, मराठा शेती करतोय म्हणजे तसा दिसतोय. तसंच तुम्ही बाकीच्या 180 जाती घातल्या, त्यांच्या पोट जातीनंतर 300-350 घालून बसलात. कशाच्या आधारावर घातल्या? त्या तशा दिसत्यात.
त्या पोट जाती आहेत, त्यांच्यासारखा व्यवसाय, त्यांच्यासारखे अमुक पमुक व्यवसाय आहेत, काय जे असेल ती त्यांचे काय आता निकष लावले त्यांचे त्यांना माहीत. मग ते दिसतेत आणि आम्ही दिसणार का तसे? मग
जर पोटजात ही मराठा म्हणून घेतली नाही तर 1967 नंतरचे ज्या काही जाती आरक्षणात आल्यात त्या सर्व रद्द करा अशा तुमची मागणी आहे. तुम्ही मंडल कमिशनला चॅलेंज करणार आहात.
मंडल कमिशन आणखीन वेगळा विषय, ह्यो वेगळाच आहे. मंडल कमिशन हा वेगळा विषय. हे 1967ला जे दिलं त्याच्यानंतर त्या 180 जाती किंवा एक दोन मागं पुढे होतील त्याच्यातल्या, त्याच्यानंतर यांनी 94ला जवळपास 300-350 जाती खोशिल्या. त्याच्यात घेणं आणि देणं, नोंद नाही, फॅन नाही, कोणाची शिफारस नाही, त्याची पोट जात म्हणून घालून टाकल्या. ते म्हणजे त्यांचीच पोट जाते ना ती. आणि मग कुणब्याचे मराठीत पोट जात नाही का? आमचे लग्न होते एकामेका संघ, आमचे नाते आहेत, विदर्भात आहेत, खानदेशात आहेत, मराठवाड्यात आहेत, पश्चिम महाराष्ट्रात आहेत, मुंबईत आहेत, कोकणात आहेत, नाते आहेत, पाहुणे आहेत आम्ही एकमेकाचे. मग आंतरजाती विवाह झाले का आमचे? आंतरजाती विवाह झाले का मग आमचे? मग कुणबी ते आहेत, आम्ही मराठी, तर कुणबी मराठी एकच आहे. रोटी बिटीवर द्यायचं नसेल तर व्यवसायावर जर बाकीच्याला दिलं असेल, व्यवसायावर आधारित आरक्षण दिलं त्यावेळेस, तर मग कुणबींचा व्यवसाय शेती, आमचा शेती, आम्ही का वाडी आणतो इकडं? समुद्र आहे का आमच्या तिकडं?
तुम्ही एक शब्द बोलले होते की कोल्हापूरमध्ये सर्व मराठे हे कुणबीच आहेत.
सातारा संस्थांमध्ये येणाऱ्या त्या खाणे सुपारीमध्ये त्या जनगणनेत सगळेचे सगळे कुणबी आहेत. औंध संस्थान म्हणून त्या औंध संस्थांमध्ये पूर्वी कुणबी होते 1800च्या आसपास, 1900 आसपास, 1900 मध्ये ते मराठे झाले. कस का लागू करत नाही तुम्ही? बॉम्बे गव्हर्नमेंट सगळं सांगतंय की कुणबी आहेत. आणि मग आता एवढं मोठं असून हैदराबादचं गॅजेट सांगतंय, म्हणजे सरकारी नोंदी घेणार, आणि ज्याचं काहीच नाही, कागदाड नाही ना फागदाड नाही ना काही नाही, त्याला घेऊन घेऊन बसले दात.
तुम्ही एक शब्द अजून बोलले, 200 वर्ष पूर्वीपासून मराठा हा आरक्षणामध्ये आहेत, असे काही पुरावे आहेत का?
1884ची जनगणना आहे ना, 1884चं गॅजेट आहे ना, शासकीय नोंद आहे ना, ती शासकीय नोंद आहे. मग तुम्ही कशाच्या आधारावर देता ते तरी सांगा आम्हाला. ते सरकारी धरत नाहीत तुम्ही, तर मग कोणचं सरकारी धरले?
अजून एक तुम्ही एक महत्वाची मागणी आज केलेली आहे मुस्लिमांना आरक्षण देण्याची. मुस्लिम असतील, ब्राह्मण असतील, जर ते घेत असतील तर, आणि कुंभार यांना आरक्षण द्यावं, ते पण ओबीसी मधून.
17 जाती आहेत. माझ्याकडून काही आठवायला माझं कागद येतो. ज्यावेळेस आमच्या नोंदी सापडायला लागल्या कुणबीच्या, त्यावेळेस मुस्लिमात सापडल्या. त्याच्यात तुम्हाला सांगतो मारवाडी सापडले, ब्राह्मण सापडले, त्याच्यामध्ये लिंगायत समाज सापडलाय, त्याच्यामध्ये लोहार आहे, त्याच्यामध्ये म्हणजे ह्या ओरिजिनल झाल्या. असा लोहार आरक्षणात आहे, पण कसा असू शकतो एखाद्याची कोणाची तरी पोट जात म्हणून. त्याच्यात बऱ्याचशा जाती आहेत.
म्हणजे आता मुस्लिम आरक्षणासाठी पुढचं पाऊल असेल तुमचं?
कशामुळे द्यायचं नाही त्यांना, का द्यायचं नाही?
मी सांगितलं होतं माझा हा मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे, मी बोलतो तेच करतो. ही ज्वलंत मुद्दा ह्यो संपल्याच्या नंतर धनगर बांधवाला कसं आरक्षण देत नाहीत, मुस्लिमाला कसं देत नाही ते मी बघतोच.
तुम्ही
पण आता जर त्यांच्या नोंदी असून हे देणार नसले तर नोंदी नसणाऱ्याला देते आणि नोंदी असणाऱ्याला देत नाही, म्हणजे दादागिरी करता का? दादागिरी करता का? आंदोलन दादागिरीला असतं. आम्ही मागतो, तुम्ही कसे मागतात रद्द करा, दादागिरी करता, बस रे.
दुसरं असं आहे की आता तुम्ही सांगितलं 288 जागा आम्ही लढवणार आहोत. काही महाराष्ट्रामधल्या काही जागांचे तुम्ही चाचपणी केल्याचं देखील चर्चा आहे, नेमकं काय आहे?
अरे माझं अगोदर एक म्हणणं आहे, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला नाही, तो माझा मार्ग नाही. मी हे प्रामाणिकपणाने सांगतो, आमचं ठरलेलं आम्हाला द्या, तुम्हाला लक लाग. पहिला मुद्दा, हैदराबाद गॅझेटमध्ये सगळाचे सगळा मराठवाड्यातला मराठा समाज हा कुणबी आणि याला सरकारी नोंदी म्हणलं जातं. त्या 13 तारखेच्या आत घेणे सरकारने स्पष्ट सांगणे, आता स्पष्ट बोलणं गरजेचं आहे. मराठ्यांच्या सरकारी नोंदी आहेत, मराठ्यांना आम्हाला आरक्षण द्यावंच लागणार आहे. हे ठाम ज्यावेळेस तुम्ही सांगता त्या दिवशी ओबीसी आणि मराठा तेढ एका दिवसात बंद होईल, कारण कायदा त्यांना पाळावा लागणार आहे. कायदा त्यांना पाळावा लागणार आहे. कायद्यापेक्षा ते मोठे ओबीसी नेते नाहीत. मग जर नोंदी आहेत, जर आमचा सातबारा आहे जमिनीचा, तर आम्हाला जमीन द्यावा लागणार आहे. तसं त्यांना ते घ्यावं लागणार आहे, सरकारनं ठाम सांगावं. दुसरं, ज्यावेळेस 1967 आरक्षण दिलं गेलं त्यात 180 जाती घातल्या, त्याच्या 83 क्रमांकाला कुणबी, बरोबर. मग 180 जातीला दिलं, त्या जातीला जोडून त्यांच्या पुढच्या जाती, उदाहरणार्थ माळी आहे तर त्याच्यातल्या 10-12 माळ्याच्या जाती घेतल्या एका माळ्याच्या जीवावर. कशा घेतल्या तर ती पोट जात म्हणून, उदाहरण म्हणून सांगतोय तुम्हाला. किंवा अनेक कोणाचे जात धरून चला, 4-2 जाती अशा मुस्लिम बागवान धरून चला. बागवान का घेतला तर 2-4 बागवानाच्या जाती घेतल्या, पहिल्यांदा एकच घेतली, बाकी 2-4 म्हणले पोट जाती, त्यांचा सारखाच व्यवसाय म्हणले, सम व्यवसाय, माळ्यांचा सम व्यवसाय, असं कुंभारांचा उदाहरणार्थ सम व्यवसाय म्हणून एक जात घेतली, त्याच्यानंतर बाकीच्या 10-12 घेतल्या. तसं कुणबी एकच घेतला फक्त, कुणब्याला पोट जातच नाही राज्यात, पुर्या मेल्यात, त्यांचे पाहुणे नाही त्या देशात, त्यांचे पाहुणे कुंकडे सापडणारच. असं सरकार आमच्याशी वागत आहे. म्हणजे कुणबी यांचे पाहुणे मराठवाड्यात आहेत, विदर्भात आहेत, खानदेशात आहेत, कोकणात आहेत, सगळ्या मुंबईत पसारलेत पाहुणे. मग आम्ही कसं काय पोट जात होत नाहीत, किंवा त्यांचे पोट जात आम्ही होत नाहीत का?
किंवा मराठे कुणब्यांची पोटजात होत नाही का? म्हणजे त्यांची पोटजात होती पुरावा नसून. 180 जाती बरोबर झाल्या, पुन्हा पुन्हा तेच सांगतो मी, बरोबर नियमात 180 झाल्या, 350 वाढल्या नंतर त्या बोगस आत आल्या पोटजात म्हणून. मग जर त्या बोगस आत आलेल्या असून पुरावे नसून त्या खऱ्या आहेत तर मराठ्यांच्या नोंदी पण आहेत. आणि दुसरी गोष्ट, कुणबी म्हणून तिथं 83 क्रमांकाला कायदेशीर आहे, तर मग कुणब्यांचे पोटजात म्हणून मराठी कसं काय घेत नाही तुम्ही? त्यांना एक निकष आणि तुम्हाला एक निकष. उदाहरणार्थ तुम्हाला एकळा निकष आणि तुमच्या सख्या भावाला एकळा निकष, कसं काय होऊ शकतं असं? असं कसं काय होऊ शकतं? हे कोणत्या वाटण्या टाकायला लागला तुम्ही? त्याच्यामुळं मराठ्यांची पोटजात कुणबी आहे म्हणून सगळ्या मराठ्यांना महाराष्ट्रातलं आरक्षण द्या. तुम्ही म्हणू नका सरसकट देत नसतो आम्ही, त्यांना सरसकट दिलंय, मग त्यांच्या फक्त 180 ठेवा द्या आणि काढा त्या बाजूला. त्यांना सरसकट कशाच्या आधारावर दिलं याचं उत्तर द्या मला. मराठ्यांना सरसकट नाही दिलं तुम्ही, नाही देत. कुणब्यांची पोटजात मराठा नाही किंवा मराठ्यांची पोटजात कुणबी नाही, उपजात नाही, असं जर तुमचं म्हणणं असलं तर त्या कस का झाल्या? चला उडवा त्या, त्या सुद्धा होत नाहीत. मग हे करावं लागणार आहे. त्याशिवाय कायद्यावर बोट ठेवून बोला. आता मोगम सत्ता हातात आली म्हणून कसं वागू नका, कारण तुम्हाला ठाम बोलणं गरजेचं आहे. सरकारला अत्यंत ठाम बोलणं गरजेचं आहे आता की सरकारी नोंदी आहेत त्यांना द्यावं लागणार. तुम्हाला पोटजात म्हणून घेतलं, मराठ्याला पोटजात म्हणून घेणार आम्ही. काय होत नाही, काय होत नाही. सरकारनं निर्णय घ्या येऊ, कारण आम्ही तिथं आहेत. आमचा हक्काच असून द्यायना राव तुम्ही कस का देत नाहीत? द्यावं लागणार आहे आणि ते मी मिळवणार आहे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सुद्धा आमच्या व्याख्याप्रमाणे करायची. टिकवायची जबाबदारी तुमची, आमची नाही. ते टिकलं पाहिजे. आणि ज्या नोंदी मिळाल्यात, प्रमाणपत्र थांबविलेत, त्याचे तातडीनं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांना विनंती करून सांगतो, त्या तातडीनं वाटप करायचे सांगा, व्हॅलिडिटी द्यायचे सांगा. पोरांचे आमचे ऍडमिशन रोखलेत, नोकऱ्या रोखल्यात, द्यायचे सांगा. अधिकारी जातीवादी करायला लागले, रेकॉर्ड तपासायला पुन्हा सुरुवात करा तातडीनं, नाही तर काय उपयोग नाही ती शिंदे समिती नेमून तुम्ही आमच्या तोंडाला पानं पुसल्यासारखं, आमचा अपमान केल्यासारखं आहे ते. तातडीनं त्या नोंदी शोधा. एकही नोंद रद्द होता कामा नये, एक सुद्धा, कारण आमचे पुरावे आहेत, यांचे पुरावे नाहीत. करा मग तुमच्यात हिंमत आहे तर त्यांचे ते पोट जाती जोडलेल्या 94 आरक्षण रद्द करा, घातलेल्या 350 रद्द करा, फक्त 180 जातीच ठेवा, काढा सगळ्या बाहेर.
का थांबवले असतील ओबीसी आंदोलनामुळे? दबाव आहे त्यांच्या सरकारवर?
कॅबिनेट तर रद्द केली. सरकार तर म्हणतं आम्ही लय खमके आहेत आणि आम्ही लयच खंबीर आहेत आणि खमके आहेत. 4-2 पड्याला घेऊन हिंडत आहे.
आम्हाला काय, तुम्ही कमी समजू नका. हो, कमी समजू नका. सरकारने भानवऱ्या तुम्ही कॅबिनेट सुद्धा आमची रद्द केली, आम्हाला कळतंय, पण आम्ही विश्वास टाकला पुन्हा एकदा बनवून बोलानात. शिंदे या उदय सामंत साहेबांवरती, शंभूराजे देसाई साहेबांवरती, शिंदे साहेबांवरती आणि फडणवीस साहेबांवरती पुन्हा मराठ्यांनी विश्वास टाकला, म्हणून आम्ही बोलत नाहीत. हा, इतकं दडपणा खाली येतात, नेरेटिव्ह भरून काढायच्या नादात ते तिकडून घेतात. मराठे काय कमी नाहीत, त्या भानगडीत नका पडू द्या, काय होत नाही, हाही ते खरं द्या, शासकीय नोंदी द्या, आमच्या नोंदी थांबवल्या त्या पुऱ्या द्या, रोखून ठेवलेत प्रमाणपत्र. अन्याय करू नका मराठीत लेकर रडत आहेत आमचे, त्यांना फुकटचं बोगस आरक्षण आहे तरी मग आरक्षण देऊ नका म्हणते ते. त्यांचं लागलं सुईला, भरत्यात जातील, ऍडमिशनला जातील, आमचे पोरं लटकून पडले तिथं.
नक्कीच ही वेळ महत्वाची आहे, कारण की आता ऍडमिशन आणि भरती आहेत. आता जर प्रमाणपत्र मिळाले नाही तर अनेकांचं नुकसान होऊ शकतं असे मराठा तरुणांचं म्हणणं आहे. याकडे तुम्ही सरकारला काय आवाहन करणार किंवा काय विनंती करणार?
तेच सांगतोय, प्रत्येक वेळेस गोड बोलून मराठ्यांच्या माना नका कापू तुम्ही, आमच्या अन्नात नका माती कालू सरकारनं. त्यांना आरक्षण आहे, त्यांना काही कामच नाही विरोधाच्या पलीकडे करायचं. त्यांच्या लेकराचे ऍडमिशन होणार आहे, ते नोकऱ्यात जाणार आहे, ते सगळ्या भानगडीत त्यांचं सोय लागले, ते लढायला मोकळे आहेत. मग भांडणं करू लागायला, कोणाचं आरक्षण भांडवतोय कोण, एनटीचं आरक्षण तिकडे एसटीत मागायचं सोडून, व्हीजेएनटीचं आरक्षण एसटीत मागायचं सोडून इकडे ओबीसीचं आरक्षण वाचायला पळत येत. म्हणजे हे भांडणं खेळायला मोगम हे मोकळे आहेत. आमच्या लेकराचं वाटोळं व्हायला लागले. ऍडमिशन आहेत आता परत भरते, आता एमपीएससीचं सुद्धा आता नीटचे सुद्धा पेपर भरते, ऍडमिशन आहेत, आणि तुम्ही प्रमाणपत्र रोखून ठेवलेत. काय पुण्य घ्यायला लागलं डोक्यावर, आणि परत म्हणता मराठा विरोधात गेला आणि मतदान इकडं वळलं आणि मतदान तिकडं वळलं. वळायचं नाही तर काय होणार? असं वागाता तुम्ही खुनशिवनी, मराठ्या संघ खुनशिवनी वागाता, अंधारात एक बोलाता, उजाड्यात वेगळंच करता. धरल्यावर एकदा सोडायचं नाही फडणवीस साहेब, एकदा शब्द दिला ना बदलायचा नाही. हो, असा ठासून पाहिजे माणूस, एकदा धरला ना जवळ तर जवळच मग. आणि आपला असं आहे मग एकदा एखाद्यावर विश्वास टाकला ना, धरलं म्हणलं का आम्ही धरतोच. हे असं खुनशीपणाचं राजकारण नाही करायचं, जवळ धरायचं ना आतून राजकारण करायचं, जे बोललं ना ते करायचंच. केसेस माग घेऊ घेतल्या नाही, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी केली नाही. एक तुमचा नेता म्हणतोय तो गिरीश महाजन टिकणारच नाही. हा, ठरायला तेच म्हणजे डाव नाही तर काय. आणि कसं तुम्ही म्हणता मतदान तिकडे जाते, तिकडे जायचं कुंकड जाईन, मला हे खरं बोलायचं तिकडे जायचं कुठे जाईन? दगडापेक्षा इटकर मग म्हणायला लागलेत लोक. त्यांनी लाख फसिलं म्हणले, तुम्ही 2 लाख फसिलं असं म्हणतात लोक. त्यांनी फसिलं मग तुम्ही तरी कोणती गादी टाकून दिली आम्हाला असं लोक म्हणायला लागलेत. आम्हाला ठासून सांगायला करा ना काहीतरी की हे ओरिजिनल आरक्षण दिलंय, सरकारी कायद्याने वागलो होतं असं बोला. आमच्या विरोधात सगळा ओबीसी गेला पण आम्ही कायद्याने वागलोत आणि मराठ्यांना आरक्षण दिलं असं बोलायला जागा करा ना. ठासून आम्हाला सांगता आलं पाहिजे आरक्षण दिलंय त्यांनी, तुम्ही देता ते दुसऱ्याशी उडत आहे.
इकडून देतात, तिसऱ्या दिवशी उडत आहे ते इंतबार करणेवाले काहीतरी म्हणला ना. आता तो मग इंतबार करतो काय, तो म्हणला काय रच्चीत जातो कोणकडे बी त्यो. फडणवीस साहेब तुम्हाला रच्चीत सोडून देईन ते.
भुजबळ म्हणाले होते, दिलबर के लिए दिलदार हूं मैं, दुश्मन के लिए तलवार हूं मैं.
जाय तिकडं इथं दिलबर आहे कुठं टिकत नाही फडणवीस साहेब. हे तुम्हाला ओरगडून पाडीन राव, तुम्ही मग आहे करावं. मी लय साधं पोरग आहे, लय इमानदारीने लढतोय, फक्त मला धोका दिला का राग येतो, मला धोका दिला का राग येतो. मग मी त्या नेत्याला जवळ करीत नाही, कोणालाच नाही. मी समाजाला मायबाप मानलेलं आहे, हा, त्यामुळे मी समाजाशी गद्दारी नाही करू शकत. तुम्ही धोका दिला की मी आणखीन वर्षभर लढन, पण माझ्या मराठ्याला आरक्षण देईन. काय 40 वर्ष आरक्षण नव्हतं आम्हाला, आणखीन नसलं नसलं पण हटत नाही. मग मी धोका दिला की सोडित नाही. तुम्ही, मी साधं पोरग आहे, मला राजकारण नाही करायचं, मी सामान्य पोरग आहे. मला धोका दिला की मी राग राग करतो, फक्त धोका देऊ नका ना. ते तुम्हाला वर्गणीत राव यावलं कवाची टंगडी टंगडी कुठून पाडीन, ते मेळ नाही लागू द्यायचं. ते लय जण पाडिले असे चालता. आता बी घरात बसल्या बसल्या किती गेम लावले तुमच्या, त्यांनीच पाडले तर माझ्या ढकले तर तुम्ही त्यांनीच पाडले अंधारातून. ते म्हणले कस का दाखायचं यांना जरा भाजपवाल्याला, आणि ते ओपन बोलला बी होता तसं. आता पुढं त्याला म्हणा विरोधच करतो, तुझ्या पक्षाचा प्रचार करशील ना, त्या पक्षात लोकच निवडून येऊन देत नाहीत आम्ही. हा, तू कोणत्या पक्षात आहे आम्हाला माहित नाही, आणि माहित आहे तसं, तू आज थांबच म्हणा. पण फडणवीस साहेब तुम्ही काम करा, जातीवाद एका दिवसात बंद होतोय. खरं बोला, कायद्याकून बोला, आणि आमच्या कायद्याच्या सरकारी नोंदी.
शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हटले होते जर मागणी मान्य झाली नाही तर गुलाल रुसेल, नेमकं काय इशारा द्यायचा आहे सरकारला?
मग रुसणार नाही तर आम्हाला तिथं दिलं आमच्या व्याख्याप्रमाणे घ्या. आता तुमचे मंत्री टळाटळा बोलायला लागले, तुम्हाला वाटत असेल ओबीसीचे 5-25 जण एकत्र आले म्हणजे आपण नेरेटिव्ह भरून काढा, मागचा रोषी झाला. अरे मराठ्याशिवाय पान हलू शकत नाही राज्यात. 50-55% एकटाच मराठा आहे. आम्ही निर्णायक होत असतो मग टायमाला. हो, आम्ही इतके कलाकार आहेत, मला बोलायचं नाही पण बोलतो. आमच्या विचाराचे आमच्या मागण्या मांडणारे ओबीसी निवडून आले ना, त्यांना निवडून देत असतो आम्ही. मग आम्ही निर्णायक मतदान होत असतो, निर्णायक. मराठ्याचं जिकडं मतदान पडेल ते विजयी. तुम्ही आमच्याशी खुन्नस धरून राग रोष नका काढू. आम्ही आमच्या गुलाला जर अपमान झाला ना वाशीच्या, तुमच्यावरचा कायम गुलाल रोसायला लावीन. हो, मी आणि माझा समाज आम्हाला लेकराशिवाय काही कळत नाही आमच्या. आता आम्हाला धोका बसला की आम्ही पूर्ण भुईसपाट केलंच आणि करणारच आहेत आम्ही. वेळ आली ना, मी लय जबाबदारी शब्द बोललोय. हो, आमच्या विचाराची, आमच्या मागणीसाठी, आमच्या गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून या विचाराचे सुद्धा आम्ही ओबीसीचे इतर समाजांचे सुद्धा लोक निवडून देऊ शकतो. हो, आमच्या विरोधातले सगळे खपा खप पाडू शकतो आम्ही, ओबीसीचे बी असले तरी आणि मराठीचे असले तरी. मराठीचे पाडलेत आम्ही गपागप. हे बघा फडणवीस साहेब, तुम्ही खूप समजून घ्या. आणि येणी हे तुम्ही म्हणता हे आले 5-25 जण, हे काय याला काही कळत नाही हो. हे पडेल पडेल 2-4 जण घेऊन येंडत येईन, तुम्हाला ते दिसत असेल. आता मराठा बी एक झालाय, जरा घ्या समजून घ्यायचं असलं तर लय कार्यक्रम उलटा सुलटा होईल. अन्याय करू नका. एकदा शब्द दिला, गोड बोललो तर गोडच बोलायचं. गोड बोलून स्लो पॉयझन नाही पाजायचं, नाही तर मग सरळ सांगायचं औषध पाहिजेणारे. हा, समोरून शत्रुत्व पाहिजे, पाठीमागून नको. त्यामुळे आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवलाय, त्यामुळे तुम्ही विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. तुम्हाला वाटत असेल त्यांना गोळा केलं, निघाला नेरेटिव्ह भरून, यांना द्या सगळ्या सोयऱ्याचं, उडलं तर उडलं, ती आपण नंतर उडून टाकू, तोवर ठेवा, असं जर तुमची भूमिका असेल तशी कोचबज आमच्या आली बी काळजी करू नका. मी लयच समाजाला पाठराख्या भेटलोय, खंबीर भेटलोय आणि मला सांगणारे लय देवदूत आहेत. हो, म्हणून मला आधीच माहीत होतंय, हे एक लय चांगलं आहे. त्याच्यामुळं आमच्या नोंदी हैदराबाद गॅजेट आणि 83 क्रमांकाचं दिलं तरी आमचं भागलं, काही गरज नाही आम्हाला. ते सगळे सोयऱ्याची तुम्हालाच राहू द्या. तुम्हीच म्हणले होते सगळे जे जण ते मिळून, म्हणलं जाऊ द्या ऐका एवढी बार, लय हट्ट करायचा नसतो, नाही तर सरसकटावरच पाहिल्यापासून टामे मी महाराष्ट्रासाठी. आणि आताही फडणवीस साहेब इतकी बडबड मला करायला लावण्यापेक्षा तुम्ही बी शहाणे व्हा, हे सोयी सोयीनं घ्या, गोडी गुलाबीनं आपल्यापाशी माणूस जिंकतो. आडा शिरला की लय जणाच्या टांगे पलटी केलीत. हो, आडा शिरला की मग नाही सोडीत. गोडी गुलाबीनं राहा, मराठी डोक्यावर घेऊन नाचते किंग तुम्हीच. पण असं आड पडलं ना जमादार बी नाही मग. हा, त्याच्यामुळं मराठ्यांचा मराठ्याला द्या, आडे खेळू नका. ओबीसी कुंकू जवळ करायचं, त्यांना सांगायचं देत नाही, लेखी द्यायचं. आम्ही किती दिवस आठवलं तुमच्यावर, 10 महिन्यात एखादा लेखी घेतलं का? असे आहेत आम्ही, साधे आहेत पण भोळे आहेत पण इमानदार आहेत. पण भोळ्याला आणि साध्या माणसाला जर एकदा धोका दिला ना, जुनी मन आहे मग वादीसाठी मसाड कापीत असतात. हो, मग ते त्यातले मग आम्ही जर तुम्ही खुनशीन वागा लागलो ना आणि आम्ही बी जर खुनशीन वागा लागलो ना, काय आमचा गुलाल गेला. धन्यवाद.
पण पहिले या होत्या संतप्त प्रतिक्रिया Manoj jarange पाटील यांच्या. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर विधानसभेत भुईसपाट होईल असा इशाराच त्यांनी सरकारला दिला आहे. कॅमेरा पर्सन अमोलसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.